पहलगाम येथे काल पर्यटकांवर दहशतवादी भ्याड हल्ला केला. अमरावती जिल्ह्यातील काही पर्यटक जम्मू आणि काश्मीर येथे अडकलेले आहेत. आज त्यापैकी काही पर्यटकांशी व्हिडिओ कॉलद्वारे अमरावतीच्या माजी खासदार Navnit Rana यांनी संपर्क साधून त्यांची विचारपूस करत त्यांना धीर दिला. अमरावती जिल्ह्यातील पर्यटकांना परत आणण्यासाठी त्या सतत शासन व प्रशासनाच्या संपर्कात आहेत, असे त्यांनी कळविले आहे. अमरावती जिल्ह्यातील शंभरपेक्षा जास्त पर्यटक काश्मीरमध्ये अडकले आहेत. सध्या सर्व लोक सुरक्षित आहेत, मात्र त्यांना आता पुढील पर्यटन करायचे नाही, त्यामुळे त्यांना आपल्या गावी यायचं आहे, अशी विनंती व मागणी अडकलेल्या पर्यटकांनी प्रशासनाला व नेत्यांना केली आहे.
होतं. तिथून आम्हाला आता सोडलाय. आम्ही आता सुखरूप श्रीनगरला आलो आहे. श्रीनगरला आता आम्हाला एंट्री मिळते का बघतो, कारण तिथे पण कर्फ्यूचा थोडा माहोल चालू आहे.
तर मग श्रीनगरला कुठे थांब श्रीनगर कुठे थांबताय तुम्ही?
अ, श्रीनगरला हॉटेलला थांबतो आम्ही, हॉटेल स्टार्लिंग म्हणून थांबलो होतो अगोदर. आता त्यांच्याशीच कॉन्टॅक्ट केलाय आम्ही.
हा, नाही तर तुम्ही काय नाही गेले तिथे, बसनी, ट्रेननी, काय नाही?
आम्ही आम्ही सध्या बसने जाताना आम्ही दिल्लीपर्यंत ट्रेननी आलो होतो.
इथून बसनी गेले होते का?
तिथून आता बसमध्येच हे चालू आहे, टूर चालू आहे.
दिल्लीवरनं बसनी गेले दिल्लीपासनं?
हा, बसमध्ये.
तर आता मग तुम्हाला दिल्ली जायचं आहे परत की काय करायचं आहे?
हा, आ- आता श्रीनगरचा कसा अ, कशी सिच्युएशन आहे बघतो आणि काही मदत लागली नाही तर तुम्हाला कॉलच करतो.
काही होत नाही, काळजी करायची नाही, काहीच होणार नाही. अरे काकाजी, हे काय आप्पाजी, सगळे म्हातारे लोक ये बाबा.
हे सर्व इथे सर्व सुखरूप आहे.
काळजी करू नका, काहीच होत नाही, काळजी करू नका. हो,
ठीक आहे.
हा, मी माझा नंबर देते, सुरेशला सांगते माझा नंबर मेसेज करा म्हणून.
ठीक आहे, ठीक आहे.
हा,
आता सध्या सेफ आहे, आता काही प्रॉब्लेम नाही.
काहीच होत नाही, काही होत नाही, शांती ठेवा आणि बुजुर्गांना टेन्शन देऊ नका. काही तिथे अडला तर आम्हाला सांगा. अच्छा, आहे ना, व्यवस्थित आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे. फोन करा मला तिथे. ठीक आहे.
राज्यासह गावखेड्यातील वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या Janvikas News चॅनलला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका.